नमस्कार, मी राणी कासलीवाला. आपण पाहताय Digital Ahilyanagar. आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 14 मध्ये आणि जाणून घेत आहोत प्रत्येक इच्छुक उमेदवारांच्या मनात विकास कामांबाबत त्यांची संकल्पना काय आहे. आत्ता आपल्याबरोबर आहेत अश्लेषाताई पवार. जाणून घेऊ त्यांच्याही प्रतिक्रिया. ताई नमस्कार, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
जसं की आपण आता पाहतोय, सध्या राजकारणात अनेक महिला सक्रिय झाल्या आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे ते राजकारणाच्या माध्यमातून महिलांसाठी विकासाचे मार्ग मोकळे करत आहात. नेमकी आपली संकल्पना काय असणार आहे? आपण देखील एक इच्छुक उमेदवार आहात, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अश्लेषा विशाल पवार. मी वॉर्ड क्रमांक 14मध्ये राष्ट्रवादीकडून इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत दिलेली आहे.
बरं, तुम्ही आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मुलाखत दिली आहे. नेमकं आता तुमचं व्हिजन काय असणार आहे?
माझं विजन एकच आहे की मला महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करायचं आहे आणि ह्याकरिताच मला अजित पवार गटाकडून राष्ट्रवादी यांच्याकडनं उमेदवारी ही हवी आहे.
बरं बरं, नेमकं आता महिलांसाठी तुम्हाला काय करायची इच्छा आहे?
महिलांसाठी सगळ्यात पहिले तर मला त्यांच्या रोजगार कसा उपलब्ध करता येईल ह्यावरती भर द्यायचा आहे.
हां.
कारण आमच्या वॉर्डामध्ये एक नंबर वॉर्ड आहे हा नगरमध्ये.
हं,
यामध्ये सगळ्या प्रकारची लाईट म्हणा, रस्ते म्हणा, सगळ्या प्रकारची कामे ही पूर्णतः झालेली आहेत.
हं,
भैयांच्या मार्गदर्शनाखाली, गणेश भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या प्रकारची कामे या वॉर्डामध्ये संपूर्ण आहे. पण मला एक नवीन विजन ठेवायचा आहे, तो आहे महिलांसाठी, की महिलांना स्वतःसाठी काय करता येईल, ते स्वतःचं घर कसं चालवू शकतील यासाठी मला काम करायचं आहे.
हं.
त्यांच्या रोजगार कसा उपलब्ध करता येईल मला यावर भर द्यायचा आहे.
नक्कीच महिलांच्या रोजगाराचा प्रश्न फार मोठा आहे आणि आज महिला ही स्वतःच्या पायावर उभी असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. पण नेमके आता तुमच्या मनात काय योजना आहे की तुम्ही महिलांसाठी काय करू इच्छिता भैयांच्या मार्गदर्शनाखाली?
भैयांच्या मार्गदर्शनाखाली यापुढेही खूप कामं या वॉर्डामध्ये झालेलीच आहेत. त्यामध्ये मला महिलांसाठी बचत गट हा खूप महत्त्वाचा आहे.
हं,
कारण काही लेडीज ह्या ज्या आहेत महिला वॉर्डामध्ये, त्या अशिक्षित आहेत.
हं,
काही जणी ज्यांना शिक्षण झालेलं नाही आहे, त्यांना कसं काय रोजगार मिळेल, कुठून त्या करू शकता, आपलं घर कसं चालू शकतं, यावर मला भर द्यायचा आहे.
हं, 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 हं. ताई, आता तुम्हाला महिला सक्षमीकरणासाठी काम करायचंय, महिलांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. पण ह्या महागाईच्या काळामध्ये घर संसार करायलाच पैसा पुरत नाही, तर मग व्यवसाय कसा करणार त्या? यासाठी तुम्ही काय करणार?
हाच खूप मोठा प्रश्न आहे महिलांचा की सध्या त्यांना खूप करण्याची इच्छा असते, खूप ॲक्टिव्हिटीज पण असतात, खूप लेडीज ह्या असं काही काही कार्यक्षेत्रामध्ये पुढेही जातात.
हां, हां.
पण काही महिला अशा आहेत ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत की त्या पुढे जाऊन काहीतरी आपल्या करू शकतात.
हं,
त्यासाठीच मला त्यांना जिल्हा बँकेकडनं कसं बिनव्याजी कर्ज मिळेल ह्या भैयांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या सुविधा त्यांना उपलब्ध करून द्यायच्या आहेत.
बरं, आता तुम्हाला बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, पण सगळ्यात मोठा प्रश्न, त्यांनी बनवलेल्या प्रोडक्ट्सला मार्केटच मिळत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे?
त्यासाठी असा विचार येतो की कधी कधी की महिलांसाठी जे गृहउद्योग आहे त्यांच्यासाठी गृहउद्योग उत्पन्न करून देणार, त्यानंतर त्यांच्या प्रोडक्ट्सची मार्केटिंग कशी होईल याचाही विचार केला जाईल.
त्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
त्यासाठी एकच आहे, जिल्हा बँकेकडनं बिनव्याजी कर्ज त्यांना उपलब्ध करून दिल्या जाईल भैयांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणामध्ये, की ज्या अशिक्षित महिला आहेत त्यांना त्यांचे गृहउद्योग, त्यांचे प्रोडक्ट्स हे कसे आपले मार्केटिंग करता येईल हे दाखवण्यासाठी. माझा प्रभाग वॉर्ड क्रमांक 14 हा आणि विकासशील आहेच, पण आणखी कसा विकसित करता येईल यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. प्रभागात माझा खूप चांगला संपर्क आहे, विकास कामांची मला जाण आहे, महिलांचे खूप मोठे संघटनही माझ्या पाठीशी आहे. माझा प्रभाग आणखी सुजलाम सुफलाम कसा करता येईल यासाठी मला उमेदवारी हवी आहे.
नक्कीच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे महिलांच्या रोजगाराचा आणि सुरक्षेचा प्रश्न मोठा आहे आणि यासाठी महिला आता राजकारणात सक्रिय होताना पाहायला मिळत आहे.